पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोपरायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय हॉटेल स्पेशल स्पेशल शीख कबाब बंजार कबाब पापलेट फ्राय सुरमई फ्राय कोळंबी फ्राय मटन थाळी चिकन थाळी गावरान चिकन थाळी मच्छी थाळी चुलीवरच्या भाकरी स्पेशल काळा मसाला रेग्युलर लाल मसाला काळा मसाला मालवणी मटका चिकन चिकन हंगामा तंदुरी चिकन टिक्का चिकन मटका बिर्याणी मलाई टिक्का त्याचबरोबर मटका मटन मटन मटका बिर्याणी मटन मोगलाई सी फूड मटन चिकन कुरकुरा शिक कबाब यासह विविध व्हेज नॉन व्हेज मेनू उपलब्ध आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटो वरती आमचा पत्ता आनंद नगर टाकळी रोड पंढरपूर संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन मोहळ तालुक्यामध्ये अनेक घडामोडी घडत असताना प्रामुख्याने मोहळ तालुक्यातील मतदारसंघामध्ये एकच विषय चर्चेचा ठरत आहे ते म्हणजे अगदी गावखेड्यापर्यंत हा नेता त्या ठिकाणी पोहोचून अनेक वर्षांपासून विकासापासून वंचित असलेले किंवा कुठल्याही वैद्यकीय क्षेत्रात व अन्य कोणत्याही परिस्थितीत अडचणीत असलेल्या कुटुंबाची माहिती मिळतात त्याच क्षणी प्रामुख्याने लक्ष देत त्या कुटुंबातील व्यक्तीला लागेल ती मदत करत अडचणीत असलेल्या कुटुंब किंवा सदस्यांना संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न मोहोळ तालुक्याचे संभाव्य उमेदवार व शिवसेना नेते राजू खरे यांच्या माध्यमातून वारंवार दिसून येत आहे याचाच एक पुन्हा प्रत्येक म्हणजे पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील नेपदगाव असलेल्या गावांमध्ये एक गरीब कुटुंबातील एक तरुण युवक आपल्या डोक्यावर असलेल्या कर्जापायी व होणाऱ्या त्रासामुळे आपल्या शेतात जाऊन फाशी घेत आत्महत्या केली सदर ही बाब उद्योजक राजू खरे यांना समस्या तात्काळ त्यांनी कुटुंबाची भेट घेत सांत्वन करत व आत्महत्या केलेल्या युवकाची समोर दोन लहान मुलं दिसतात त्यांच्या भवितव्यासाठी खरे यांनी तात्काळ रोख पन्नास हजार रुपयांची मदत केली तालुक्यात के मागेल त्याला रस्ता मागेल त्याला पाणी देत मतदारसंघातील जनतेसाठी जणू काही संकट मोचकच बनले असल्याचे नागरिकांमधून चर्चा होताना दिसून येत आहे पुष्पा उत्तम कदम राहुल मुलगा होता पुन्हा ह्याच कर्जा मला काय कळू दिलं नाही त्यांना सांगटलं नाही असं आम्ही गावाला गेल्यानंतर त्यानं मागं पाच घेतलं असं कशानं त्याच्या जीवाला ठेवा आम्हाला काय मला तर काय सांगटलं नाही या काय ती गाडीवर जात आहे अण्णा त्यांना त्याचं ते शेती बघत होतं ते मागलं सगळं बघत होतं त्या मुलाला मुलगी दोन मुलगीन मुलगा मुलगी सातवीला आहे मुलगा चौथीला कधी घेतली घटना वीस तारखेला कुठे घेतली आत्महत्या केली शेतात ही काय परिस्थिती हीच घ्या हा असच कामाला जाते आता वीस तारखेपासून असे घरात झोपूनच आहे मी नेपद तंटामुक्त अध्यक्ष विठ्ठल हेगडकर राहुल कदम यांची आत्महत्या वीस तारखेला घडली त्यांच्या घरच्या शेतात या घरापासून एक किलोमीटर अंतरावर घडली आणि ती वार्ता आम्हाला कळता आम्ही त्या ठिकाणी गेलो त्यांचा पंचनामा करून त्यांचा विधी झाला ही बातमी राजू खरे यांना कळाली आमच्या सरपंच नेपतगावचे सरपंच पांडुरंग पळकळे यांनी कळवली आणि तात्काळ त्याने आम्हाला फोन केला की मी संध्याकाळपर्यंत तुमच्या गावी येतो आणि ते गावी आले आणि त्यांच्या घरच्याचं सांत्वन करून त्यांना आधार दिला नंतर दहावा झाल्यानंतर ते परत आले आणि ती अडचणी विचारून त्यांना एक पन्नास हजाराचा चेक त्यांनी या ठिकाणीच माझ्यासमोर सरपंचा समोर दिला ही एक खरंच गरिबीला सां खरे साहेबाची म्हणून आम्ही खरे साहेबाच्या माझं गावच संपूर्ण त्यांच्या पाठीशी राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही दे अशोक दिगंबर कदम की राजेभाऊ खरे यांना ही जी घटना झालेली कळली राहुल कदम यांची त्यांनी ताबडतोब चौक संध्याकाळी सहा वाजता चौथी दिवशी आले परत दहावा झाल्यावर आले, आले त्यांनी पन्नास हजाराची रोख मदत केली म्हणजे असे आपले पांढरंग प्रकाळ यांनी त्यांना निरोप दिले दिले, दिले आलेत त्यांनी लवकरच मदत करून असा म्हणजे नेताच नाही कुठे की बाबा आपल्या जिल्ह्यातसुद्धा नेता नाही की बाबा गोरगरिबाला मदत करणारा राजाभाऊ खरेच एवढा आहे म्हणजे बावी आमदार आपले मोहळचे आहेत मी रणजित देवराज कदम माझा चुलत भाऊ यांनी आत्महत्या केली आमच्या गावची पांढरुंग परकाळे सरपंच साहेब यांना समजतात ते आले आणि त्यांनी बोलता बोलता तेनी राजा राजाभावखरे यांचा संवाद झाल्यानंतर त्यांनी राजा भाऊखरे आमच्या इथं आले सांत्वन करून भेट देऊन गेले दहाव्या अकरावी दिवशी येऊन त्यांनी आर्थिक मदत रोख पन्नास हजार रुपये देऊन मदत आमच्या कुटुंबाला केली त्यांनी राहुल कदम यांचे निधन झाल्यानंतर राजाभाऊला घेऊन आलो इथं कळल्यानंतर दहाव्या दिवशी कळ आलो नाही मी अकराव्या दिवशी आलो आल्यानंतर त्यांना पन्नास हजार रुपयाची त्यांच्या मुलांना मदत के केली असा नेता आपल्या तालुक्यात नव्हतं तर जिल्ह्यातसुद्धा नेता असा नाही शिवसेनेचा भावी आमदार आहे ती राजू खरे आबा हरिबा कदम माझा पुतण्या तो रोज असं छटायला जाऊन इकडे तिकडे जगत होता जगता पण तर करता करता कर्जबाजारी झाला आणि कर्जबाजारी झाल्या त्यानं आत्महत्या केली करता करता त्यांनी मग खरीसाहेबालाही कळलं पांडू कोंडू आणि त्याच्यानंतर ते खरेसाहेब हिता अकरावी दिशे आले आणि आम्हाला आर्थिक मदत ते एक पन्नास हजार त्यांनी केली